नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. पैठण तालुक्यातील गोपाळ समाजातील एक गरीब कुटुंबात जन्माला आलेले श्री आप्पासाहेब लक्ष्मण गायकवाड यांनी क्रीडा क्षेत्रात अखंड मेहनत, चिकाटी आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर कुस्ती, कबड्डी, कराटे व क्रिकेट या क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेले आहे. आता त्यांनी कुस्तीचे व्यायाम बैठका या टॅलेंटमध्ये India Book Record, Elite Book Record, Assist Book of Record, Unique Book of World Record आणि Limca Book Record, Guinness Book of World Record प्रोसेसमध्ये त्यानुसार त्यांना दिल्ली येथे 15 नोव्हेंबर 2025 रोजी आयरन मॅन अवॉर्ड देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी Khara Samna News चॅनलशी बोलताना काय म्हणाले, बघूया त्यांच्याच शब्दात.
मी आप्पासाहेब लक्ष्मण गायकवाड, मुक्काम पोस्ट चितेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी या पहिले India Book Record, Elite Book Record, Unique World Record, Assist World Record, Limca Book Record आणि India's Got Talent TV show Karan Johar सरांचा यामध्ये परफॉर्म करून सर्टिफिकेट मिळवलेले आहे. त्यानुसार दिल्ली येथे 15 नोव्हेंबरला कार्यक्रम स्टेशन हॉल, रफी मार्ग, दिल्ली इथे हा कार्यक्रम होणार होता. तिथं मग माझे हे सगळे एव्हिडन्स सर्च करून त्यांनी बघितले. त्यानुसार मला हा अवॉर्ड, आयरन मॅन अवॉर्ड दिल्ली येथे देण्यात आला.
ते कशा संदर्भात, विषय काय?
विषय हा
आपण काय करता?
कुस्तीचं जे टॅलेंट आहे, म्हणजे कुस्ती आपण खेळायची तर त्या पहिले आपल्याला व्यायाम करावा लागतो. तर तो जो
टेक्निकल कुस्ती कशी खेळायची थोडक्यात?
हां, तर त्याचा एक व्यायाम असतो आणि तो म्हणजे आपल्या भारतीय भाषामध्ये दंड बैठका म्हणतात त्याला, उठक बैठक.
हां.
त्यामध्ये मी प्रावीण्य मिळवलेलं आहे. Limca Book Record, India Book Record, Unique World, Assist World.
असं.
हां, आणि त्यानुसार हे सगळे सर्टिफिकेट बनवून ब्रेकिंग न्यूजला मी मीडियाला होतो, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाला.
तर
त्यानुसार मग करण जोहर सरांनी मला इंडियाज गॉट टॅलेंट शोला पण संधी दिली होती. आणि
कधी सुरुवात कधीपासून केली तुम्ही
सुरुवात ही मी 1988पासून.
करताय?
माझे वडील लक्ष्मण दादाराव गायकवाड हे मुळातच पैलवान असल्यामुळं त्यांनी मला कुस्तीचा व्यायाम शिकवला, कुस्ती शिकवली. त्यानंतर मी मिडल स्कूल आणि हायस्कूलला आल्यानंतर कबड्डी, क्रिकेट, कराटे यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रावीण्य मिळवलं. आणि त्यानंतर आता थोडं वयामानाच्या अभावानुसार कुस्ती, कबड्डी, कराटे, क्रिकेट तर आपण थोडंसं हे केलं, परंतु टॅलेंट म्हणून आणि एक व्यायाम आणि शरीर निरोगी राहावं म्हणून मी जोर बैठकावर लक्ष केंद्रित करून आणि एवढे रेकॉर्ड मी India book record, unique world, assist world, Limca book, elite book आणि India's got talent TV शोला गेलो. त्यानुसार दिल्ली येथे कॉन्स्टिट्यूशन हॉल, रफी मार्ग इथे 15 तारखेला या शनिवारी हा मोठा कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये मला दिल्ली येथील कमिशनर व भारताचे जे सांसद प्रवक्ते म्हणून ओळखले जातात के.सी.
याच्यात आपल्याला
त्यागी आणि दिल्ली कमिशनर संजय सिंह पूर्व यांनी माझा तिथं आयरॉन मॅन अवॉर्ड देऊन मला सन्मानित केलं. आणि माझ्याबरोबर एक माझे मित्र दीपक वैजीनाथ पाडळकर म्हणून एक वाळूज MIDCमध्ये ते युवा उद्योजक म्हणून याच्यात आलेले आहे, समजा नावारूपाने नावाजलेले आहे.
याच्यातला
तर ते पण तिथं फक्त महाराष्ट्रातून आमच्या दोघांचंच तिथं हे लागलेलं होतं, म्हणजे अवॉर्डसाठी नंबर लागलेला होता.
नंबर लागला. ठीक आहे, धन्यवाद.
आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडी बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.